Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
कार्तिकी वारीला पंढरीच्या दारी अकरा लाख वारकऱ्यांची होणार आरोग्य तपासणी. तीन दिवस कार्तिकी वारीच्या निमित्ताने येणाऱ्या वारकऱ्यांची महाआरोग्य शिबिरात सर्व रोग निदान तपासणी करण्यात येणार असून एकाच ठिकाणी औषधोपचार आणि विविध तपासण्या करून गरज असल्यास पुढील सर्जरीची सोयसुद्धा मोफत केली जाणार असल्याची माहिती पुणे परिमंडळ उपसंचालक डॉक्टर राधाकृष्ण पवार यांनी दिली. याप्रसंगी शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत उपस्थित होते. महाआरोग्य शिबिरासाठी पंढरपूरच्या पासष्ट एकर क्षेत्रात आरोग्य मंडप घालण्यात आला असून या ठिकाणी जवळपास दोन हजार डॉक्टरांच्या मदतीने आणि किमान पाच हजार स्वयंसेवक शिवसैनिकांच्या मदतीने दहा लाख रुग्णांची तपासणी केली जाणार आहे. तपासणी केल्यानंतर रुग्णांना सर्व प्रकारच्या औषधी मोफत दिल्या जाणार आहेत. चष्म्याचे वाटप केले जाणार आहे. सोनोग्राफी, एक्स रे, हृदयरोग तपासणी, शुगर तपासणी आदी तपासणी मोफत केली जाणार आहे. विठुरायाच्या दर्शनासाठी संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या भाविकांसाठी या ठिकाणी मोफत जेवणाची, नाश्त्याची सोय करण्यात आली आहे. जवळपास तीन हजार शौचालये उभी करण्यात आली आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे दोघेही या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला येणार आहेत. आरोग्यमंत्री प्राध्यापक तानाजीराव सावंत यांच्या नेतृत्वाखाली या आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे.
वारीनंतर ज्या पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं होतं आरोग्य शिबिराचं तीन ठिकाणी, कार्तिकी वारीलाही आपण पासष्ट एकर परिसरामध्ये महाआरोग्य शिबिराचे या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. या नियो या शिबिरामध्ये आरोग्य विभागाअंतर्गत सर्व विभागाच्या सेवा, मेडिसिन, सर्जरी, गायनॅक, ऑर्थो, मोफत चष्म्याचं वाटप, sonography machine, E C G करणं, रक्तलघवी तपासणं, त्यानंतर दाताची तपासणी करणं, या सगळ्या प्रकारच्या सुविधा त्या ठिकाणी. तसेच या ठिकाणी अत्याधुनिक I C यूचंही आपण सेटअप केलेलं आहे, जेणेकरून वारकऱ्याला कोणताही इमर्जन्सी डेव्हलप झाली, हार्ट अटॅक आला किंवा काही साप चावला, विंचू चावला, कोणत्याही प्रकारची इमर्जन्सी झाली, ज्या ठिकाणी ते राहत आहेत पासष्ट एकर परिसरात तीन ते पाच लोक जवळपास या ठिकाणी दोन तीन दिवसासाठी राहतात, त्याच ठिकाणी त्यांची सुविधा निर्माण व्हावी, त्यांना आजारी पडल्यामुळं कोणताही त्रास होऊ नये, इमर्जन्सीला त्यांना मॅनेजमेंट व्हावी, कुणाचाही मृत्यू होऊ नये, हा मागचा त्यामागचा उद्देश आहे. त्याचबरोबर इतरही सेवा, किरकोळ आजार असेल, चालण्यामुळे थकवा असेल, मोफत चष्मे वाटप असतील, या सगळ्या सुविधा ह्या ठिकाणी आपण उपलब्ध करणार आहोत. बावीस, तेवीस आणि चोवीस या तीन दिवस जवळपास राज्यातनं तीन हजार डॉक्टर्स आणि कर्मचारी या ठिकाणी डिपोट केलेले आहेत. रात्रंदिवस हे शिबिर अहोरात्र चालू राहणार आहे आणि या माध्यमातून महाराष्ट्र शासन आरोग्य विभाग, माननीय प्राध्यापक तानाजीराव सावंत, आरोग्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व शिबिर पार पडणार आहे.